लोकांसोबत स्टेज शेअरिंग करते. मला माझ्या आयुष्यातली खूप, म्हणजे मी एक गाऊनवाली बाई होती. 8 महिन्या वर्षाचे दोन गाऊन पुरेसे आहेत मला. आणि लॉकडाऊनमध्ये मी चक्क यूट्यूब चालवलं आणि का तर टाइमपास होत नव्हता आणि कळलं होतं कुठून तरी की यूट्यूबमध्ये सक्सेस मिळाला पैसे पण मिळतात. पण तसं काहीच झालं नाही. 3 वर्ष खूप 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 मेहनत घेतली, उत्तरोत्तर प्रगती झाली, फेमस झाले, प्रसिद्धी मिळाली, पण पैसे मिळाले नाही. पण अचानक काय म्हणतात ना की आयुष्य बदलायचंच होतं. खूप लहानपणापासून खस्ता काढल्या. एक चाळीमधली राहणारी मुलगी, "लो आंटी, 10 रुपये, 10 रुपये, चुनरी डाल के 20 रुपये" असं बोलत बोलत नारळ विकणारी मी मुलगी, चार भावंडासोबत चाळीत राहणारी मुलगी. वडिलांना खूप खूप कौतुक. का काय माहिती, चार भावंडामध्ये इतकं चांगलं प्रेम करत होते, वेगळं मला फील करून देत होते स्पेशल बाळ म्हणून. सगळे माझ्यावर जेलस करायचे की हीच का लाडकी, हीच का लाडकी, असं प्रत्येक वेळी त्यांना मला बोलणं असायचं. पण त्यांना कुठेतरी काहीतरी बघितलं होतं, स्पार्क वाटत होता की वाटत होतं की ही मुलगी काहीतरी करेल, ही आमचं घराण्याचं नाव करेल. आणि आज तुम्ही सगळ्यांचं प्रेम बघून, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद बघून आज वाटतंय की हो, पप्पांचं जे शब्द आहे ते खरे होत आहेत. Thank you so much all. हो, मी तीच मुलगी आहे की मी मिस्टरांचे कामावरून आल्यावर तळलेल्या शेवगा माहिती आहे तुम्हाला? हा माझा फोर्टे आहे. तळलेला शेवगा करून ठेवायचं, त्यांच्या आवडीचा पदार्थ करून ठेवायचं, त्यांची वाट पाहायची. हो, मी तीच हाऊस वाईफ आहे आणि आज तीच हाऊस वाईफ आहे की रियांशच्या मदतीने, रियांशच्या संगतीने आणि माझ्या अपलाईनच्या खूप खूप मोठ्या अशा मार्गदर्शनाने, माझ्या टीमच्या हार्डवर्कमुळे आज त्याच मिस्टरांना मी मर्सडीज कार गिफ्ट करते. हो, मी तीच मुलगी आहे की ज्यांना 30,000 पगार, 40,000 पगार, प्रज्ञा मॅडम, 30,000 पगार, 40,000 पगार ज्यांना असेल ना, मला त्यांचं खूप कौतुक वाटायचं, कसं लाईफस्टाईल असेल, किती भारी, किती मोठा पगार. पण हो, आज मी तीच मुलगी आहे की रियांशमुळे आज माझ्या अकाउंटला 1 ते 3 लाख रुपये आठवडा येतो मित्रांनो. 5 ते 5.5 लाख रुपये महिना. आज कोणतीच महिला मला नाही वाटत की 2 वर्षामध्ये इतकं फास्ट अचिव्हमेंट करेल. तर thank you so much Riyansh, thank you so much Riyansh family, thank you so much all. इथे बसलेल्या प्रत्येक महिलेलाच नाही तर भारतामधल्या प्रत्येक महिलेला सांगेल की पुसून टाक हे आसू का बांधे पायात बेड्या, पुसून टाक हे आसू का बांधे पायात बेड्या, काढून टाक मनातून खोळे समजुती वेड्या. अगं वेडे का हे डोळे आसवांनी भरले, अगं वेडे का हे डोळे आसवांनी भरले, हृदयात भीतीचे सावट हुंदक्यांनी दरदरले, हृदयात भीतीचे सावट हुंदक्यांनी दरदरले. काढून टाक आता भीती तू मनाची, काढून टाक आता भीती तू.
मनाची, लाज बाळगू नको या आडमुठ्या जनाची, लाज बाळगू नको या आडमुठ्या जनाची. कधीतरी तू जीवन असं काही जगशील, कधीतरी तू जीवन असं काही जगशील, आज हसणारं जग उद्या तुझीच वाहवा करतील, उद्या तुझीच वाहवा करतील. Thank you so much all, thank you so much, thank you so much सरजी. God bless you and all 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 best of luck. रियांशची journey तुम्हाला खूप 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 पुढे घेऊन जाणार, त्यात कुठलीच तरी मात्र शंका नाही. Thank you sir.
Yes.
सरते शेवटी thank you so much CMD sir, thank you so much MD madam, thank you.